कृष्णा व्हॅली चेंबरच्या पाठपुराव्याने अत्याधुनिक अग्निशमन बंब दाखल सतीश मालू, कुपवाड औद्योगिक वसाहतीमध्ये सन दोन हजार अग्निशमन विभाग सुरू झालेला आहे या विभागामुळे औद्योगिक परिसर तसेच सुमारे किलोमीटर अंतरावरील परिसरातील आगीच्या घटना काबू करण्यात शिवाय आगीने होणारे आर्थिक नुकसान किंवा जीवितहानी वाचवण्यात या विभागाला यश आले आहे अग्निशमन विभागाच्या सेवा सुविधा जास्तीत जास्त चांगल्या रीतीने प्राप्त व्हाव्यात यासाठी कृष्णा व्हॅली चेंबरने शासन दरबारी पाठपुरावा केलेला आहे याचबरोबर चेंबरने जादा अग्निशमन बंब कुपवाड विभागाला द्यावा अशी मागणी केली होती या मागणीला शासनाने सकारात्मक दृष्टिकोनातून आणखी एक अत्याधुनिक अग्निशमन बंब मंजूर केले आहे ही गाडी सध्या कुपवाड एम आय डी सी अग्निशमन विभागात दाखल झाली आहे असे कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू यांनी सांगितले ते पुढे म्हणाले की हाय प्रेशर डिजिटल पंप गाडीमुळे आगीवर काबू करण्यासाठी फार मोठा उपयोग होणार आहे या गाडीची वैशिष्ट्ये म्हणजे हायड्रोलिक रेस्क्यू टूल्स फोम सिस्टीम पूर्वी चार हजार पाचशे लिटर पाणी क्षमता असलेली टाकी आता तीन हजार लिटरने वाढवून सात हजार पाचशे इतकी क्षमता या गाडीमध्ये उपलब्ध आहे याचबरोबर रात्रीच्या अंधारात आगीवर काबू करण्यासाठी सुमारे तीस फूट उंचीवर फिरते स्ट्रीट लाईट हॅलोजन सुविधाही उपलब्ध आहे सध्या या विभागात फायर ऑफिसर एस एम जाधव चालक बी व्ही वरेकर स्टाफ चोवीस तास कार्यरत आहे ही अत्याधुनिक फायर फायटरची गाडी कृष्णा व्हॅली चेंबरच्या प्रांगणात दाखल झाली यावेळी कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू संचालक हरिभाऊ गुरव रमेश आरवाडे व्यवस्थापक अमोल पाटील यांनी या गाडीची माहिती फायर ऑफिसर एस एन जाधव यांच्याकडून करून घेतली या अत्याधुनिक अग्निशमन गाडीमुळे आगीवर तात्काळ नियंत्रण करण्यात यश येणार आहे